SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शहापूर तोरणानगर सहारा निवारा कॉलनी येथे शनिवारी पहाटे 5 वाजता भिंत कोसळून 6 जण जखमी झाले. शेजारी सुरू असलेल्या RCC बांधकामामुळे ही मोठी दुर्घटना घडली. जमीर शहाबुद्दीन गोलंदाज वय 44 यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कुटुंबासह झोपेत असताना त्यांच्या घराची पश्चिमेकडील भिंत कोसळली. यामध्ये फिर्यादी पत्नी जबीन, मुले अमन, आलिया, आलिशा व वडील शहाबुद्दीन हे जखमी झाले. त्यांना उपचारासाठी IGM hospital Ichalkaranji येथे दाखल करण्यात आले आहे. या घटनेत घरातील फ्रीज, टीव्ही, लोखंडी कपाट आदी प्रापंचिक साहित्याचे सुमारे 50,000 रुपयाचे नुकसान झाले. शेजारील बांधकामधारक नानासो शिवाजी वायदंडे वय वर्ष 59 राहणार लालनगर इचलकरंजी यांच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बांगर करीत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.